दिवसाच्या आरामाने होणार नाही त्यांचं. एवढे दिवसाचं आंदोलन आहे, त्यांनी जरा जास्तीचा आराम त्या ठिकाणी करावा, त्याची आवश्यकता आहे. कारण आंदोलन केल्यामुळे, उपोषण केल्यामुळे प्रकृती स्वास्थ्यावर निश्चितपणे परिणाम होत असतो. त्याच्यामुळे दोन दिवसाचा आराम त्यांना पुरेसा ठरणार नाही. त्यांनी जास्तीत जास्त विश्रांती घेण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला भविष्यात अशा प्रकारच्या नेत्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे त्याचं प्रकृती स्वास्थ्य ठीक राहावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे दोन दिवसाच्या ऐवजी त्यांनी जास्तीचा आराम करावा.
भाऊ, बारामती बारामती
ते विषय सोडून नको ना बोलू.
हाच मराठा मराठा
सर, बारामती लोकसभेची रंगत आता वाढलेली पाहायला मिळते. सुप्रिया सुळे असे म्हणतात की मी कधीच सदानंद सुळेंना मतं मागण्यासाठी फिरवलं नाही, असं टोला अजितदादांना त्यांनी लगावला.
नाही, मला वाटतं आता सुप्रियाताईंना त्यांचं भविष्य काय आहे समोर ते दिसतंय आणि कुणी कोणाला फिरवावं हे त्या ठिकाणी ज्यांचा त्यांचा भाग आहे. बारामती म्हणजे अजित पवार यांचं काम जनतेला माहीत आहे, जनतेशी बांधिलकी त्यांना त्या ठिकाणी माहीत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आता सदानंद सुळेला फिरवून काय ते काय ग्लॅमरस नेते नाहीत की सदानंद सुळे फिरले की बाबा पाचशे हजार मतं वाढतील असं काही नाही आहे. त्याच्यामुळे उलट त्यांना फिरवावं, लोक विचारतील हे कोण आहेत म्हणून.
जरांगे पाटलांनी आता एक प्रतिक्रिया दिली आहे, त्यामध्ये ते म्हणतात की काल रात्रीच आम्ही निघालो होतो, पण त्या ठिकाणी चार ते पाच हजार महिलांवरती लाठीचार्ज.
जरांगेचे बोलवते धनी, या आंदोलनाला खतपाणी कसं घातलं, महाविकास आघाडीची लोक यामध्ये कशी आहेत याचे अनेक किस्से या ठिकाणी समोर त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून रोहित पवार असतील, राजेश टोपे असतील, दस्तूर खुद्द शरद पवार साहेब आणि त्यांची महाविकास आघाडी हे त्या ठिकाणी मराठा आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आज या आंदोलनाला पुन्हा बळ देण्याचा आणि राज्यात अशा प्रकारचं स्फोटक वातावरण करण्याचा केविलवाना आणि दुर्दैवी प्रयत्न या ठिकाणी करताना दिसतायत. खरं म्हणजे मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं होतं, सुप्रीम कोर्टात नाकारलं नव्हतं. नंतरच्या कालावधीमध्ये ते आरक्षण उद्धव ठाकरे देऊ शकले नाहीत. पुन्हा आता या ठिकाणी Maharashtra त आंदोलन झालं, प्रश्न मराठा समाजाचा होताच, त्या भावनांशी सरकार देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे सरकार सहमत होतं आणि म्हणून मराठा समाजाच्या भावना त्या ठिकाणी समजून दहा टक्क्याचं आरक्षण या Maharashtra तल्या मराठा समाजाला देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी पुन्हा या सरकारनं घेतला आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे मराठा समाजामध्ये समाधान आहे. जरांगे म्हणजे मराठा समाज नव्हे, जरांगेच्या नावावर मराठा समाजाने सातबारा केलेला नाही आहे हे मी विधिमंडळात बोललो, आज पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतोय. आणि संपूर्णपणे मराठा समाज हा सरकारच्या भूमिकेशी सहमत आहे आणि त्याच्यामुळं आता राज्यामध्ये चांगलं मराठा समाजामध्ये वातावरण आहे. कोणी या ठिकाणी वातावरण प्रक्षोभक करण्याचा प्रयत्न करू नये. आणि मागच्या वेळेला वातावरण संतप्त होतं, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय होता आणि त्याच्यामुळे ॲक्शनला रिॲक्शन त्या ठिकाणी आम्ही दिली नाही. त्याच्यामुळं आज भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आज आपल्या माध्यमातून इशारा देतो, खबरदार जर या ठिकाणी कोण त्या ठिकाणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करणार असाल, राजकारण विकासाचं करा, जनतेमध्ये जाऊन करा, पण असा पळपुटा धंदा जे स्वतःला नेते बोलतात त्यांनी असा मागणा काड्या घालण्याचा करू नये. आणि जर केलात तर तुम्हाला ठोक जशाच तसं उत्तर भारतीय जनता पार्टी, मराठा समाजातले सारे नेते या ठिकाणी देतील, अशाही प्रकारचा आपल्या माध्यमातून स्पष्टपणे नम्र इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो.
सर, एकंदरीतच खालच्या पातळीची टीका काल केली होती जरांगे पाटील, त्यांच्यावर काही कारवाईची मागणी करणार का तुम्ही?
नाही, या संदर्भामध्ये निश्चितच भूमिका आम्ही घेतोय, कारण कुठल्याही नागरिकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. बरं, आंदोलनातला विषयही संपलेला आहे, परंतु आता अहंकारानं एवढं पछाडलेलं आहे, प्रसिद्धीची एवढी नशा लागलेली आहे की आंदोलन चालू राहावं, मी रोज टीव्हीवर दिसला पाहिजे, मी म्हणजे बोर्ड दाखवली तसं झालं पाहिजे, असं जे काही एक स्वतःच्या बाबतीत चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे, त्यातनं फ्रस्ट्रेशन येतंय. कारण आंदोलनाचा विषय संपला का तर मराठा समाजाला आरक्षण दिलं, बाकी जे विषय आहेत अनेक सोयी सवलती मराठा समाजाला दिलेल्या आहेत. सरकार सकारात्मक आहे का तर मुख्यमंत्री स्वतः छत्रपतींच्या पायाला स्पर्श करून सांगितलं होतं, त्यांनी केलं, अजूनही काही असेल तर ती करण्याची तयारी आहे. मग विषय संपल्यावर परत त्या ठिकाणी कशासाठी सगळ्या गोष्टी उकरून काढायच्या? त्याच्यामुळे जरांगे हे एक प्यादा आहे, जरांगे हे प्याद्यासारखा जरांगेचा वापर महाविकास आघाडीचे नेते करतायत आणि दुर्दैवानं जरांगे त्याला बळी पडतायत. प्रामाणिक भूमिका होती म्हणून संपूर्ण मराठा समाज आम्ही पक्षाची लेबलं बाजूला ठेवून सगळेजण मराठा समाज जरांगेच्या भूमिकेशी सहमत होतो. परंतु सरकारनं नंतर आरक्षण दिल्यावर जर त्यावर स्वार होऊन महाविकास आघाडीचे नेते ज्यांनी आपल्या हयातीत आरक्षण देऊ शकले नाहीत ते जर चढवाचढवीचं राजकारण करणार असतील तर त्यांचं पोल सुद्धा Maharashtra तल्या जनतेसमोर यथावकाश आम्ही उघडं करू.
जरांगेंचा आरोप करणं अजूनही थांबलेलं नाही. त्यांनी पुन्हा एकदा आरोप केला की काल रात्री चार ते पाच हजार महिलांवर लाठीचार्ज करण्याचा फडणवीसांचा डाव होता, परंतु आम्ही तसं होऊ दिलं नाही, तर संपूर्ण Maharashtra बेचिराख झाला असता, असा गंभीर आरोप पुन्हा एकदा त्यांनी केला.
नाही, जरांगेने याच जरा अहंकारातनं बाहेर यावं. मला वाटलं आता त्यांचा गोड गैरसमज आहे, मीडियात थोडीशी पब्लिसिटी मिळते म्हणून त्यांना असं वाटतं की आपल्या मागे समाज आहे, परंतु तो गोड गैरसमज आहे. समाजाला त्या ठिकाणी दहा टक्क्याचं आरक्षण मिळालेलं आहे आणि महिलांच्या बाबतीत काय झालं, लाठीचार्ज करणार होतात. आता महिलांच्या बाबतीतल्या सुद्धा सगळ्या गोष्टी या आंदोलनातल्या त्या ठिकाणी यथावकाश काय काय घटना झाल्या त्या पुढे येतील.
बरं, आता जरांगे म्हणतायत की मी दोन दिवसाचा आराम करणार आहे.
सर, बारा.
त्यांनी आंदोलन जे